नमस्कार, मी श्वेता वडके दांडेकर, गुरुकिल्ली यशाची मध्ये तुमचं स्वागत. आजचा आपला विषय आहे श्रीमंतीची गुरुकिल्ली शेअर मार्केटच का? आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्यासोबत आहेत माइंड सेलिब्रेशनचे डायरेक्टर निलेश पाटील सर. कार्यक्रमात तुमचं स्वागत. कार्यक्रमाला सुरुवात करण्याआधी सरांची थोडक्यात ओळख करून घेऊयात. श्री निलेश पाटील हे माइंड सेलिब्रेशनचे डायरेक्टर असून ट्रेडिंग आणि फायनान्शियल ट्रेनर सुद्धा ते आहेत. याशिवाय ते टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिस्ट, शेअर गुंतवणूक आणि ट्रेडिंग सल्लागार, पोर्टफोलिओ मॅनेजमेंट करतात. तसंच ते इंटरनॅशनल मास्टर NLP practitioner सुद्धा आहेत. तर सर, आजचा आपला हा कार्यक्रम म्हणजे इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे नेमकं काय हे आपण अगदी खोलात जाणून घेणार आहोत.
बरोबर.
मात्र जो आपला विषय श्रीमंतीची गुरुकिल्ली हे शेअर मार्केटच का?
हां, चांगला प्रश्न आहे. श्रीमंताची गुरुकिल्ली शेअर मार्केटच का? आता तुम्ही बघाल की आपल्या देशामध्ये जे श्रीमंत व्यक्ती आहेत, जसे की अंबानी आहे, टाटा आहे, बिर्ला आहे, अडानी आहेत, हे लोक काय करतात? या लोकांचे शेअर्स असतात ना, या लोकांच्या कंपनीचे शेअर्स असतात, त्यात लोकांच्या कंपनीचे शेअर आपण छोट्या प्रमाणात घेतो, त्यांच्याकडे ते मोठ्या प्रमाणात असतात, बरोबर. आता त्या शेअरच्या भरोश्यावरती तेवढे मोठे श्रीमंत होऊ शकतात, तर आपण ह्या शेअर ठेवून त्या शेअरचा योग्य उपयोग करून का श्रीमंत होऊ शकत नाही? त्याच्यामुळे share market हीच गुरुकिल्ली आहे श्रीमंत बनण्याची, असं मला वाटतं.
बरं, आता इंट्राडे ट्रेडिंग बद्दल आपण अधिक जाणून घेऊयात.
बरोबर.
काय आहे नेमकं इंट्राडे ट्रेडिंग?
हां, ते इंट्राडे ट्रेडिंग म्हणजे मी तुम्हाला सांगितलं आधीच मागच्या एपिसोडमध्ये मग की शेअर आजच्या आज घ्यायचे आणि आजच्या आज विकायचं. आणि इंट्राडे ट्रेडिंग कोणी कुठेही कधीही करू शकतो. समजा तुमच्या कंपनीमध्ये तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करू शकत नसाल किंवा ट्रेडिंग तुम्हाला अलाउड नसेल, पण तुम्ही कॉल ट्रेड करू शकता, कारण कॉल करून तुम्ही डीलरला सांगू शकता, तर त्यासुद्धा त्याच्यामध्ये होऊ शकते. तुम्ही वेबसाईटवरती करू शकता, NSEच्या वेबसाईट आहेत, तिकडे तुम्ही इंट्राडे ट्रेडिंग करू शकता. इंट्राडे ट्रेडिंगचा फायदा असा आहे की तुम्हाला कमी वेळात जास्त पैसा भेटतो. आणि दुसरी गोष्ट, तुम्हाला जे इन्व्हेस्टमेंट करायचे आहेत, जे पैसे तुम्हाला टाकायचे आहेत, ते पैसे जास्त पैशाची गरज नाही आहे. तुम्ही 100, 200, 500, 1000 रुपयाच्या इन्व्हेस्टमेंटवरती पण जास्तीत जास्त पैसे कमवू शकतात. म्हणजे जास्त इन्व्हेस्टमेंटची तुम्हाला इंट्राडेमध्ये गरज नाही. हा एक प्रमुख फायदा आहे. तिसरी गोष्ट म्हणजे महत्त्वाची की तुम्हाला आपल्या इकॉनॉमिकबद्दल समजतं की आपली इकॉनॉमिक कशी चालली आहे, आपला मार्केटचा ट्रेंड काय चालला आहे, आपलं share market वर आहे की खाली आहे, आपला ग्रोथ कशी चालली इकॉनॉमिक्सची, आपल्या इंडियाची ग्रोथ कशी चालली आहे. म्हणजे तुम्हाला सर्व माहितीसुद्धा समजते आपली इकॉनॉमिक्सची, आणि ती खूप गरजेची आहे. तुम्हाला जर इकॉनॉमिकची माहिती कळली तर तुम्ही जे पैसे कमवलेत तुमच्या वर्कमधून, ऑफिसमधून, तुमच्या बिझनेसमधून, ते तुम्ही योग्य ठिकाणी गुंतवू शकता. त्यामुळे हे खूप फायदेशीर आहे.
बरं, असे शेअर मार्केटमध्ये अनेक जण असतील जे इंट्राडे ट्रेडिंग करत असतील, तर त्यांना काय मार्गदर्शन कराल?
इंट्राडे ट्रेडिंगसाठी मार्गदर्शन हे एकच आहे की तुम्ही योग्य ती ट्रेनिंग घ्या, कारण का तुम्ही योग्य ती ट्रेनिंग घेतली तर तुम्ही त्याच्यामध्ये सक्सेसफुल होणारच आहे. उदाहरणार्थ की तुम्ही ज्या गोष्टीची ट्रेनिंग घेत नाही आहे त्या गोष्टी तुमच्यासाठी रिस्कच आहे. उदाहरणार्थ की तुम्हाला ड्रायव्हिंग येत नाही आहे आणि तुम्ही गाडी चालवताय तर तुमचा ॲक्सिडेंट होणार, ते रिस्कच आहे. काय होतं की काही जण बोलतात की काही जण प्रॉपर ट्रेनिंग घेत नाही, ते बोलतात ट्रेनिंग घेण्यासाठी मी एवढे पैसे का खर्च करू, त्याशिवाय तेच पैसे मी share market टाकले तर फायदेशीर होईल. पण त्यापेक्षा डबल टिबल पैसे जातात, ज्या ट्रेनिंगचे पैसे असतात त्याचे डबल टिबल जातात, पण ते शिक्षणासाठी घेत नाही. तर आहे कसं की इंट्राडेसाठी बेसिकली तुम्हाला एज्युकेशन घेतलं पाहिजे, प्रॉपरली एज्युकेशन घेतलं पाहिजे. जे ट्रेनर आहेत, ज्यांनी ऑलरेडी शिकलेले आहेत, त्यांना ऑलरेडी नॉलेज आहे, त्यांना एक्सपिरियन्स आहे, त्यांना तुम्ही चेक करा की ऑलरेडी ते करतायत का आणि त्यांच्याकडनं योग्य तो सल्ला घ्या. कसं होतं की माझा ड्रायव्हर होता स्वतःचा आणि मी त्याला शिकवलं की इंट्राडे ट्रेडिंग कसं असतं, काय असतं. ते इंट्राडे ट्रेडिंग कसं असतं, तो इंट्राडे ट्रेडिंग करायला लागला, माझ्याकडे शिकायला लागला. मी त्याला पगार 10-12 हजार द्यायचो, पण तो 15-20 हजार रुपये कमवायला लागला. आणि झाला का माझी नोकरी सोडली आणि आज तो फुल टाईम इंट्राडे करतोय. तर असं पण आहे की इंट्राडे ट्रेडिंग जर तुम्ही योग्य पद्धतीने शिकलात आणि आपल्याकडे जे टेक्निकल अनालिसिस आहे आपण जे शिकवतो त्यावर तुम्ही प्रॉपरली तुमचे ट्रेड बरोबर येणारच आहे आणि प्रॉपरली ज्या ठिकाणी मार्केट जाणार तिथे आपल्याला आधीच इंडिकेटर समजतं. त्याच्यामुळे तुम्ही इंट्राडेसाठी योग्य मार्गदर्शन निवडा, योग्य तो ट्रेनर निवडा आणि त्याच्याकडनं पहिले शिक्षण घ्या आणि त्यानंतर आपलं काम चालू करा.
इंट्राडेसाठी काय नॉलेज आवश्यक आहे?
इंट्राडेसाठी दोन नॉलेज आवश्यक आहे, एक म्हणजे फंडामेंटल आणि टेक्निकल. पण फंडामेंटल आपण यूज नाही करत, ते लॉंग टर्मसाठी यूज करतो. कारण कसं असतं की ज्या फंडामेंटलमध्ये आपल्याला न्यूज आपल्याला मिळतात किंवा ज्या पण कंपनीचे रिझल्ट भेटतात ते ऑलरेडी लीक झालेले असतात, ती न्यूज डिस्काउंटेड असते, त्याचा उपयोग आपल्याला होत नाही. त्याचा उपयोग त्या मोठ्या इन्व्हेस्टरला होतो ज्यांना आधीच ती माहिती कळलेली आहे. त्याच्यामुळे टेक्निकल अनालिसिस तुम्हाला भरपूर उपयोगी आहे, कारण का टेक्निकल अनालिसिसने आपल्याला आधीच कळतं की हा वरती जाणार आहे शेअर की खाली जाणार आहे. कारण का ते डिमांड सप्लायवरती अवलंबून असतं टेक्निकल अनालिसिस, आणि मार्केटचा ट्रेंड कुठला आहे, स्टॉकचा ट्रेंड कुठला आहे त्याच्यावरती अवलंबून असतं. त्याच्यामुळे टेक्निकल अनालिसिस हे इंट्राडेसाठी भरपूर युजफुल आहे. आज मी माझ्या टूलनी इंट्राडे करतो, जे माझे स्वतःचे टूल तयार केले त्यासाठी पेटंटसाठी मी अर्जसुद्धा केला त्या टूलसाठी, आणि मला 10 पैकी 7-8 ट्रेड तर आरामात मिळतात. त्याच्यामुळे तुम्ही योग्य ते शिक्षण घ्या.
बरं सर, तुम्ही अनालिस्ट सुद्धा आहात शेअर मार्केटमध्ये.
बरं.
मार्केटमध्ये काय काय प्रकारचे अनालिस्ट असतात?
हां, मार्केटमध्ये सांगितलं की दोनच प्रकारचे अनालिसिस असतात, एक फंडामेंटल आणि एक टेक्निकल. तो फंडामेंटल आहे जे आपण अनालिसिस करतो तो लॉंग टर्मसाठी करतो. आज आपला विषय आहे इंटरडेचा, तर आपण टेक्निकल अनालिसिसमध्ये सांगितलं की टेक्निकल अनालिसिस काय करतो की डिमांड सप्लाय काय चाललाय, मार्केटचा ट्रेंड काय चाललाय, त्यानुसार तो अनालिसिस करतो की कुठे जाणार आहे मार्केट, अप जाणार आहे, बाईंगमध्ये की सेलिंगमध्ये. काय काय जणांना काय वाटतं की मार्केट वाढला तरच प्रॉफिट होईल, पण असं नाही आहे. मार्केट पडला तरी प्रॉफिट होतो. मार्केट पडला तर आपण सेल केला असेल तर प्रॉफिटच होणार आहे, आणि मार्केट वाढला बाय केला असेल तर प्रॉफिट होणार. म्हणजे मार्केट वाढो अथवा पडो आपण प्रॉफिटच करणार आहे. तर हे नॉलेज पण काही जणांना नसतं. काही जणांना वाटतं की कधी कधी दाखवतात की 1000 करोडचं नुकसान झालं शेअर मार्केटमध्ये, पण असं नसतं. 1000 करोडचं नुकसान झालं तुमचं तर समोर कमवणारं पण कोणी आहे, म्हणजे समोर कमवणं म्हणजे नुकसान होतच नाही कोणचं, तुमचे पैसे दुसरीकडे गेले, बरोबर आहे. दुसऱ्या म्हणजे तुमच्या दुसऱ्या ट्रेडकडे गेले. समजा मी 100 रुपयाचा शेअर घेतलेला आहे, 100 रुपयाचा, आणि त्या 100 रुपयाच्या शेअरचे 102 झाले, मी 2 रुपये कमवले, 102मध्ये मी 2 रुपये कमवले, बरोबर. पण 100 रुपयाचा ज्याच्याकडनं मी घेतला आहे तर त्याचं नुकसान नाही झालं, त्याचे पण नंतर वाढणारच आहेत. पण समजा 100 रुपयाचे त्यांनी 98ला विकले, त्याचं 2 रुपयाचं नुकसान आहे. म्हणजे उदाहरणार्थ काय, तुम्ही बाईंग करा अथवा सेलिंग करा, तुमचा फायदा होणारच आहे, पण तुम्हाला पेशन्स पाहिजे, आणि पेशन्ससाठी आपला NLP आहेच.
बरं, NLP म्हणजे काय?
NLP म्हणजे सांगितलं की न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंग. म्हणजे NLPचा मी का वापर केला याच्यामध्ये, कारण का तुम्हाला जसं सांगितलं की मी share market भरपूर कोर्स केले आधी, NSEचे असतील, BSEचे असतील, कुठले क्लासेस असतील, भरपूर क्लासेस असतील भरपूर. तर मला अनुभव आला की भरपूर टेक्निकल अनालिसिस असून पण आणि भरपूर फंडामेंटल पाहिजे तसा ग्रोथ होत नाही. तर तुम्हाला सुद्धा माहिती असेल की मार्केटमध्ये फक्त 5% लोक कमवतात आणि 95% लॉसमध्ये असतात. जर आपलं टेक्निकल अनालिसिस आणि आपलं फंडामेंटल सर्वांचं जर बरोबर असतं तर का 5% लोकांनी कमवलं असते, का 95% लोक कमवत नाही? तर मी विचार करायला केला की जे 5% लोक असतात त्यांच्याकडे असतं माइंड, सॉलिड माइंड, त्यांच्याकडे असतं पूर्ण माइंडमध्ये पूर्णपणे ताकद असते त्यांच्या, म्हणजे इमोशनवरती कंट्रोल असतो, त्यांच्या ग्रीडवरती कंट्रोल असतो, त्यांच्या फेअरवरती कंट्रोल असतं. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो की एक डॉक्टर आहे आणि डॉक्टरमध्ये जर ग्रीड आला तर तो पेशंटचा इलाज नीट करू शकतो का? आणि तसंच त्याला फेअर आला, घाबरला तो ऑपरेशन करू शकतो का? नाही करू शकत. तसंच फेअर आणि ग्रीड आणि इमोशन आणि सेंटिमेंटल याचा अभ्यास करण्यासाठी NLP शिवाय दुसरा पर्याय नाही. आणि यांचा अभ्यास करूनच इंट्राडेवरती मी माझं पाहिजे असं सॉफ्टवेअर तयार केलं की त्यानुसार माणूस मग प्रॉफिट करू शकतो. कारण का तुम्ही जर share market करत असाल किंवा जे प्रेक्षक आहेत ते share market करत असाल तर त्यांना माहिती आहे प्रेक्षकांना की इमोशन, सेंटिमेंटल, ग्रीड, फेअर हे किती प्रकारे आपल्याला घातक आहे आणि किती प्रकारे आपला प्रभाव टाकतं. इथे बसलेले भरपूर प्रेक्षक असतील, त्यांनी भरपूर ठिकाणी कोर्सेस केले असतील, कुठे कुठे केले असतील, एक केले असतील, दोन केले असतील, तीन केले असतील, मी स्वतः 20च्या वरती केलेत आधी केलेले. तर त्यांना माहिती आहे की कितीही केलं, फेअर ग्रीड आला, इमोशन आले तर आपला लॉसच होतो. तर त्याच गोष्टीवरती आपण कंट्रोल केलं, आपण पेशन्सनी राहिलो तर आपण का नाही प्रॉफिट करू शकत? तर मार्केटमध्ये आपल्याला टेक्निकल अनालिसिस भरपूर शिकवणारे भेटतील, फंडामेंटल भरपूर शिकवणारे भेटतील, पण NLP आणि share market कसं करायचं हे आमचं एक USP आहे आणि हे आमचं जबरदस्त फंड आहे.
आता या सगळ्या अनालिसिसमध्ये इंट्राडे कोणत्या अनालिसिससाठी फायदेशीर ठरतं?
इंट्राडे फक्त आणि फक्त टेक्निकल अनालिसिससाठी फायदेशीर ठरतं. कारण कसं आहे की आपण फंडामेंटलचा यूज करायचा प्रयत्न केला तर फंडामेंटलमध्ये कंपनीचे रिझल्ट येतात, काही न्यूज येतात, ते ऑलरेडी डिस्काउंटेड असतात, त्याच्यामुळे आपला लॉसच होणार आहे. त्याच्यामुळे टेक्निकल अनालिसिसमध्ये आपल्याला आधीच कळतं की कारण का डिमांड सप्लायवरती टेक्निकल अनालिसिस हे आपण यूज करतो, त्याच्यावर आधीच करतो की डिमांड कुठे वाढली आहे, सप्लाय कुठे वाढली आहे, त्यानुसार मग आपला फायदा फक्त टेक्निकल अनालिसिस यूज करूनच होतो. इमोशन कुठे आले आहेत, कुठे कमी झाले आहेत, ते टेक्निकल अनालिसिस आपल्याला आधीच समजतं आणि त्यानुसार आपण पोझिशन घेऊन आपल्याला ते फायदेशीर ठरतं.
बरं, इंट्राडे ट्रेडिंग करताना सर्वसामान्यांनी काय काळजी घ्यायला हवी?
बरोबर.
कारण फायदेशीर तर आहेच, मात्र काय काळजी घ्यायला हवी?
हां, इंट्राडे करताना सर्वसामान्य ही काळजी घेता आली पाहिजे की तुम्हाला जो सांगणार आहे की तुम्ही हे शेअर घ्या, ते शेअर घ्या, तो सल्लागार आहे तो प्रॉपर पाहिजे. त्याने ऑलरेडी तिकडे काम केलेलं पाहिजे, त्याची प्रॉपर ट्रेनिंग घेतलेली पाहिजे ऑलरेडी. असं नाही कोणी सांगतंय की बाबा की हा शेअर घे हा वाढणार आहे, तो शेअर घे तो वाढणार आहे, तसं नाही होत. अगं एवढं सोपं असतं तर सर्व श्रीमंत झाले असते. त्यासाठी प्रॉपर ट्रेनिंगची गरज असते. सर्वात प्रथम तुम्ही प्रॉपर ट्रेनिंग घ्या आणि ट्रेनिंग घेतल्यावरती तुम्हाला तो फायदा होणार. तुम्ही एक सल्लागार चांगला पकडा, ट्रेनर चांगला पकडा, त्या ट्रेनरकडे शिकून घ्या. कारण कुठली गोष्ट शिकल्याशिवाय ती होत नाही आणि कुठली गोष्ट एक दोन दिवसात शिकून आपण फायदा करू शकत नाही. त्याचं प्रॉपर एज्युकेशन घेणे महत्त्वाचं आहे. असं.
बरं, आता इंट्राडे ट्रेडिंग सोबत आणखीन कोणते प्रकार आहेत?
हां, इंट्राडे ट्रेडिंगसोबत मी तुम्हाला सांगितलं की कसं आहे, गुंतवणूक आणि ट्रेडिंग हे दोन डिफरंट डिफरंट आहे. आता आपण ट्रेडिंग बोललो तर इंट्राडे आहे, पोझिशनल आहे आणि स्विंग हे तीन येतात. आणि गुंतवणुकीचे प्रकार आहेत ते शॉर्ट टर्म आणि लॉंग टर्म. तर पोझिशनल आणि स्विंग पण आहेत. पोझिशनल जे ट्रेडिंग आहे ते 2 दिवसासाठी आपण शेअर विकत घेतो, 2 दिवस आपला प्रॉफिट दिसला आपण निघून जातो. स्विंग ट्रेडिंग आहे ते आपण एक आठवड्यासाठी घेतो, म्हणजे 5 दिवसासाठी, आणि आपला पोर्टफोलिओ इकडून तिकडे स्विंग करत असतो, आपला प्रॉफिट दिसला आपण निघून जातो. पण सर्वात जो चांगला प्रकार आहे तो इंट्राडे आहे, कारण का त्याच दिवशी आपण सौदा करतो आणि त्या दिवशी आपण निघून जातो.
बरं, इंट्राडे ट्रेडिंग हे नेमकं एक्झिक्यूट कसं होतं?
बरोबर आहे. आता इंट्राडे ट्रेडिंग एक्झिक्यूट करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला अकाउंट खोलायला लागेल, जसं ट्रेडिंग अकाउंट असतं. आता डिमॅट अकाउंट आहे तर डिमॅट अकाउंट कसं आहे की तुमचे शेअर तुम्ही विकत घेता ते कॅश मार्केटमध्ये यूज होतं, तर शेअर ठेवणार कुठे, पार्क कुठे करणार, त्यासाठी डिमॅट अकाउंट यूज होतं. पण ट्रेडिंग अकाउंटसाठी तुम्हाला डिमॅटची गरज नाही आहे, सॉरी इंट्राडेसाठी ट्रेडिंग अकाउंट असेल चालेल. कॅश मार्केटसाठी फक्त डिमॅट अकाउंट लागतं, जे फ्युचर आहे किंवा जे ऑप्शन आहे त्यासाठी ट्रेडिंग अकाउंट असेल तरी चालेल. पण सर्वप्रथम तुम्हाला ब्रोकरला भेटायला लागेल, त्याच्याकडनं अकाउंट खोलायला लागेल आणि अकाउंट खोलल्यानंतर तुम्ही इंट्राडे करू शकता, एक्झिक्युटिव्ह करू शकता. आणि ब्रोकर पण तुम्हाला असं बघायला पाहिजे की जो तुमच्याकडे चार्जेस कमी घेतो, ब्रोकरेज कमी करतो. आजकाल डिस्काउंट ब्रोकर भरपूर आले आहेत. तुम्ही जर बँकेचे ब्रोकरचे घ्याल सर्व्हिस तर तुम्ही भरपूर लॉसमध्ये जाल, कारण का बँकेचे ब्रोकरेज एवढे हाय असतात की तुम्ही जेवढे प्रॉफिट कमवले असणार त्यापेक्षा जास्त पैसे तुम्हाला ब्रोकरेजमध्ये जाणार. त्यामुळे डिस्काउंट ब्रोकरकडे जा, डिस्काउंट ब्रोकर खूप कमी पैसे घेतात, 20-20 रुपये सुद्धा घेतात एका सौद्याचे. त्याच्यामुळे डिस्काउंट ब्रोकर प्रिफर करीन मी, असं आहे.
बरं, हे सगळं ट्रेनिंग आणि त्याचबरोबर NLP चे कोर्सेस ज्या ठिकाणी घेतले जातात ते माइंड सेलिब्रेशनचे तुम्ही डिरेक्टर आहात.
बरोबर
काय सांगाल प्रेक्षकांना माइंड सेलिब्रेशन बद्दल?
बरोबर. जसं मी आधीही सांगितलं की माइंड सेलिब्रेशन संस्था मी स्थापन केली की मला ज्या अडचणी आल्या share market शिकताना तर त्या अडचणी आपल्या प्रेक्षकाला येऊ नये. आणि माझा एक मोटिव्ह आहे आणि माझा एक मोटो आहे, माझा एक गोल आहे की या देशातील सर्व लोकांना share market शिकता आला पाहिजे, सर्व आर्थिक शिक्षित झाले पाहिजे, अर्थसाक्षर झाले पाहिजे, सर्वांना share market आलं पाहिजे देशातील सर्व लोकांना. आता तुम्ही बघितलं तर इंडियातलेच लोक आहेत जे share market भरपूर कमी आहे, 2 ते 3% फक्त इंडियातले लोक share market करतात. ही खूप निराशजनक बाब आहे. तर त्यामुळे माझा हा मोटिव्ह आहे, माझा गोल आहे की देशातल्या सर्व लोकांना share market आलं पाहिजे आणि ते प्रॉपर तरीकेने, असं नाही की काही शिकवतो आपण काही प्रॉपर, म्हणजे त्याचा फायदा लोकांनाही झाला पाहिजे, लोक निराश नाही झाली पाहिजे, खरोखर त्यांनी फायदा घेतला पाहिजे. तर ते आमचं मोटिव्ह आहे. दुसरी गोष्ट काय की NLP आपण इमोशनसाठी काम करतो. आपले जे ग्रीड आहे, फेअर आहे, ज्या भावना आहेत, नका पॉझिटिव्ह निगेटिव्ह, त्या लोकांच्या कशा आपण कंट्रोल करू, माइंड कसं कंट्रोल करू. कारण का माइंड कंट्रोल केला तुम्ही शेअर मार्केटच नाही, तुम्ही इतरही गोष्टी, म्हणजे तुम्ही तुमचा जॉब करताय, काही काम करताय, कुठलीही गोष्ट काही करताय, तुम्ही त्याच्यामध्ये प्रॉफिट करणारच आहात. फक्त share market घेऊ नका. NLP मध्ये तुम्ही केलं तर तुम्ही असणारं काम करता करता दुसरं करू शकता. आज मी NLP केलं, मी शेअर मार्केट सुद्धा करतो, मी इतर कामं सुद्धा करतो, मी त्याच्यामुळे भरपूर युजफुल आहे आणि ते युजफुल गोष्ट इतर लोकांना कळावी त्यासाठी मी इथे आलो आणि लोकांना सांगायला की बघा की तुम्ही NLP करून शेअर मार्केटमध्ये जसं मी प्रॉफिट कमवलं आज तुम्ही माझ्याकडे आलात तर माझ्याकडे भरपूर प्रूफ मी ठेवलेले आहेत दाखवायला की कशा प्रकारे प्रॉफिट कमवलं, कशा प्रकारे मी पोर्टफोलिओ बनवला, स्वतःचा कमी पैशातून पोर्टफोलिओ बनवला, कशा प्रकारे मी लोकांना म्हणजे आतापर्यंत मी 1.5 वर्षामध्ये कमीत कमी 1000 लोकांच्या वरती मी शिकवलेलं आहे, ते पण ॲडव्हर्टाइजमेंट न करता. म्हणजे माझी ॲडव्हर्टाइजमेंट माउथ पब्लिसिटी जास्त झाली, कारण का आपण रिझल्ट दाखवतो तर आपली पब्लिसिटी होतेच. तर मला लोकांना सांगून द्यायचं आहे की NLPने तुम्ही कशा प्रकारे प्रॉफिट करू शकता, कारण का NLP तुम्हाला फेअर आणि ग्रीड आणि इमोशन यावरती कंट्रोल करायला शिकवते. हा एक जबरदस्त टूल आहे आणि त्याचा उपयोग तुम्ही करू शकता आणि त्याचा फायदा घेऊ शकता.
बरं, या कोर्ससाठी ऍडमिशन घेण्यासाठी काय करावं लागेल?
या कोर्ससाठी ॲडमिशन घेण्यासाठी तुमच्याकडे जे फोन नंबर दिसत आहे टीव्ही स्क्रीनवरती, ते फोन करून तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता. कारण का आपण आपल्या सीट ह्या लिमिटेड असतात, आपण जास्त लोकांना घेत नाही आहे, कारण का आपल्याला प्रॉपर शिक्षण द्यायचं जे NLPचं आहे. कारण का 100-200 लोकांना घेऊन हे शिक्षण होऊ शकत नाही जे प्रॉपर आहे. त्याच्यामुळे आपण लिमिटेड सीट घेऊन त्यांना पूर्णपणे शिकवतो आणि हा लाईफ टाईम आपला कोर्स सपोर्ट आहे. जोपर्यंत त्यांना येत नाही तोपर्यंत ते शिकू शकतात. त्याच्यामुळे जे स्क्रीनवरती फोन नंबर दिले आहे तिथे तुम्ही कॉन्टॅक्ट करून आमची अपॉइंटमेंट घेऊ शकता.
कोणकोणत्या ठिकाणी हे कोर्सेस अवेलेबल आहेत?
हे कोर्सेस आपले माहीमला म्हणजे सिटी लाईटच्या इकडे कोर्सेस आपला ऑफिस आहे, जे ॲड्रेस आपल्याला दिसतो आहे, दुसरं विद्याविहारला आहे आणि भांडूप या ठिकाणी आपले आहेत. आणि जर क्लायंट चांगले म्हणजे मोठे जास्त क्लायंट आले आपल्याकडे तर आपण दादरमध्ये काही जिथे इव्हेंट होतात त्या ठिकाणी आपण घेऊ शकतो. म्हणजे दादरला जिथे ते इव्हेंट आम्ही ते व्हॉट्सअपवरती किंवा फोननी न्यूजपेपरनी लोकांना कळवतो.
गुरुकिल्ली यशाची मध्ये आता वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. तुम्ही कुठे जाऊ नका, पाहत राहा गुरुकिल्ली यशाची. ब्रेक नंतर गुरुकिल्ली यशाची मध्ये तुमचं स्वागत. आजचा आपला विषय आहे श्रीमंतीची गुरुकिल्ली शेअर मार्केटच का? आणि या संदर्भात माहिती देण्यासाठी आपल्या सोबत आहेत माइंड सेलिब्रेशनचे डायरेक्टर निलेश पाटील. सर, share market मध्ये जास्त लोक सक्रिय नाहीत, म्हणजे तुम्ही म्हणाला 2 ते 3%च आहेत, तर त्याचं कारण म्हणजे भीती वाटते लोकांना, जर आपलं नुकसान झालं तर, कारण प्रॉपर नॉलेज तर हवंच, मात्र गैरसमज सुद्धा बरेच आहेत.
बरोबर. बरोबर बरोबर बरोबर.
तर काय काय गैरसमज आहेत?
तर लोकांमध्ये भीती आहे की share market जेव्हा वर जातं, share market आपण शेअर घेऊ तर आपले शेअर पडले तर आपल्याला नुकसान झालं तर, म्हणजे लोकांना ही भीती, म्हणजे लोकांना भीती काय की त्यांनी आर्थिक साक्षर नाही आहे, त्यांनी शेअर मार्केटची ट्रेनिंग घेतली नाही आहे आणि त्यांनी भरपूर असं ऐकलं आहे की शेअर मार्केटमध्ये पैसा डुबतो, शेअर मार्केटमध्ये जास्त ग्रोथ नाही आहे, त्यापेक्षा आपण म्युच्युअल फंडमध्ये पैसे टाकू, FDमध्ये पैसे टाकू किंवा आपण इन्शुरन्समध्ये पैसे टाकू. पण मी सांगतो की इन्शुरन्स हा प्रकार इन्व्हेस्टमेंटचा नाही आहे आणि FD आणि म्युच्युअल फंडमध्ये तुम्ही पैसे टाकता तर तुम्हाला परतावा किती भेटतो? FDमध्ये आता 7-7.5% पण सुद्धा भेटत नाही. इन्फ्लेशन आपलं किती आहे, फूड इन्फ्लेशन किती आहे, 15% वर्षाला आहे, त्यामुळे त्यांचा फायदा तर होतच नाही आहे. तर प्रॉपर तुम्हाला इन्व्हेस्टमेंट करायची आहे तर शेअर मार्केटशिवाय पर्यायच नाही. कारण का तुम्ही FD करता किंवा इन्शुरन्स करता तर तुमच्या बँका, इन्शुरन्स आणि ज्या पण माणसं जे पण तिथे पैसे लावतात ते कुठे पैसे लावतात, ते शेअर मार्केटमध्ये पैसे लावतात. तर ते लोक तुमचा पैसा घेऊन डबल टेबल करू शकतात, जास्त प्रॉफिट करून तुम्हाला देऊ शकतात, तर तुम्ही स्वतःच्या पैशाचा उपयोग का नाही करू शकत? तर तुम्ही पहिला अर्थसाक्षर व्हायला पाहिजे, तुम्ही ट्रेनिंग घेतली पाहिजे. कारण कुठल्या गोष्टीची ट्रेनिंग घेतली तर तुम्ही त्याच्यामध्ये का लॉस करणार? तुम्ही प्रॉफिट करणारच आहे. तुम्ही ट्रेनिंग करत घेत नाही, तुम्ही त्याच्यामध्ये शिक्षण घेत नाही, त्याच्यामुळे तुम्ही लॉस करता.
तर आता बघा ना की जो सँडविच बनवतोय तो सँडविचचं ट्रेनिंग घेतो म्हणून सँडविच बनवू शकतो, जो ज्यूस बनवतो ज्यूसची ट्रेनिंग घेतो ज्यूस बनवू शकतो, हॉटेलवाला हॉटेलमध्ये जे मॅनेजमेंटचं काम असतं, जे फूड बनवायचं काम असतं ते करतो. म्हणजे तुम्ही त्या कामाची सखोल माहिती घेतली तर तुमचा लॉस होणारच नाही. तुम्ही सखोल माहिती घेत नाही, तुम्ही काय विचार करता की ही सखोल माहिती घेण्यापेक्षा मी तेच पैसे share market स्वतः टाकेन, पण असं नाही होत. तुम्हाला प्रत्येक गोष्टीचं एज्युकेशन हे घेतलंच पाहिजे. तुम्ही एज्युकेशन घेतलं तर तुम्हाला भीती वाटणारच नाही आहे. मेन माणसाच्या भीतीचं कारण हेच असतं की lack of education, lack of knowledge. त्याला नॉलेज नसतो त्या गोष्टीचं. आणि एकदा का माणसाला त्या गोष्टीचं नॉलेज झाला तर त्याचा कॉन्फिडन्स बघा किती वाढतो, माणसाचा कॉन्फिडन्स भरपूर वाढतो. आता मी जेव्हा मागे share market करत होतो, जेव्हा स्टार्टिंग केली मी 2007-8मध्ये, मी कॉलेजमध्ये होतो, तर माझा कॉन्फिडन्स लो होता. मी सुद्धा एज्युकेशन नाही घेतलेलं तर माझे भरपूर पैसे गेले त्याच्यामध्ये. पण जेव्हा मी एज्युकेशन घेत गेलो, समजत गेलो, तेव्हा माझा कॉन्फिडन्स वाढत गेला आणि माझा प्रॉफिट पण वाढत गेला. तर सर्वात मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट आहे की तुम्ही एज्युकेशन घ्या. प्रत्येक गोष्ट तुम्ही पेपरातून एज्युकेशन घ्या, टीव्हीतून घ्या, फ्री प्रोग्राममधून घ्या, प्रत्येक गोष्टीतून एज्युकेशन घ्या. तुम्ही फेअर आणि ग्रीड याच्यावरती कसं कंट्रोल करता येतील असे भरपूर प्रोग्राम यूट्यूबवरती असतात. यूट्यूबवरती प्रोग्राम बघा फेअर आणि ग्रीडवरती कंट्रोल करण्याचे, इमोशनवरती कंट्रोल करण्याचे, आणि तुम्ही स्वतःला डेव्हलप करा, ग्रोथ करा.
बरं, आता समजा सर बरेच जण नोकरी करतायत आणि नोकरी सांभाळून share market करायचंय, तर त्यावेळी काय मार्गदर्शन कराल, कोणत्या प्रकारचं ट्रेडिंग करावं?
बरोबर बरोबर. हां, आता नोकरी सांभाळून तुम्ही जर share market करताय तर त्यासाठी आमचं असं टेक्निकल अनालिसिस आहे की तुम्ही 5-10 मिनिटामध्ये तुम्हाला समजू शकता. टेक्निकल अनालिसिसमध्ये असं मी सॉफ्टवेअर डेव्हलप केलं आम्ही की 5-10 मिनिटांत तुम्हाला समजू शकता की कुठला शेअर वर जाऊ शकतो, खाली जाऊ शकतो. त्याचा रेशो 70 ते 80% आहे. त्यामुळे तुम्ही सकाळी एकदा आपला मोबाईल जर बघितला, आजकाल तुम्हाला माहिती सॉफ्टवेअर मोबाईलवरती भरपूर येतो आणि मोबाईलमध्ये तुम्ही 1-2 मिनिटात ऑपरेट करू शकता. तर त्यानुसार तुम्ही तुमच्या मोबाईलवरती बघून तो सॉफ्टवेअर की काय होणार आहे आज, किंवा आम्ही स्वतः व्हॉट्सअप करतो, मेसेज करतो की आज हा शेअर घ्या, हा वाढेल, ॲडवायझर देतो. तर त्यानुसार ते करू शकतात, नोकरी करून सुद्धा करू शकतात. किंवा आपल्याकडे बघा की शॉर्ट टर्म इन्व्हेस्टमेंट आहे किंवा लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, पोझिशनल आहे, ते सुद्धा करू शकतात. त्याच्यामुळे जॉबमध्ये असेल तर त्यांना तो एक सेकंड इन्कम होईल.
बरं, मात्र असे अनेक जण आहेत की ते फुल फ्लेज फक्त share market करतात, तर तो काय प्रकार असतो?
हां, कसं आहे की अनेक जण कसं आहे की त्यांनी प्रॉपर एज्युकेशन, जसं की आता बघा की मी प्रॉपरली पूर्णपणे share market करतो, share market with NLP आमचा कोर्स आहे. तर प्रॉपरली share market करणं म्हणजे काय की ते पूर्णपणे चार्ट आणि फंडामेंटल टेक्निकल यांचा पूर्ण अभ्यास करतात आणि त्यांना माहिती आहे की याच्यामध्ये प्रॉफिट आहे, त्यांनी प्रॉफिट कमवलेला आहे, त्यांना पैसा मिळालेला आहे. त्याच्यामुळे ते पूर्ण दिवस, भरपूर असे लोक आहेत म्हणजे जे 2-3% करता मी बोललो त्यामध्ये भरपूर लोक आहेत ते पूर्ण दिवस पण करतात, कारण का त्यांना शेअर मार्केटची ताकद माहिती आहे की शेअर मार्केटमध्ये किती पैसा आहे. शेअर मार्केटमध्ये भरपूर पैसा आहे. मी तर बोलतो share market हा समुद्र आहे. आता कोणी बालडी घेऊन जा किंवा काय घेऊन जा ते तुमच्यावरती आहे, पण प्रॉपर नॉलेज पाहिजे. आणि मेन गोष्ट काय, प्रॉपर नॉलेज सर्वांकडे असतो तरी पण लॉस का होतो माहिती आहे? कारण का आपण एखाद्या गोष्टीमध्ये पैसा लावलेला असतो ना, वाढण्यासाठी तर आपल्याला मन बोलतं की नाही नाही अजून वाढेल, अजून वाढेल, किंवा पडण्यासाठी केलं असेल तर मन बोलतं अजून पडेल, अजून पडेल. टेक्निकल चार्ट बरोबर सांगतोय, पण तो चार्टचं नाही ऐकणार, कारण का त्याचा पैसा तिकडे अडकलाय ना. पैसा अडकलाय म्हणून तो आपलीच गोष्ट मनाला सांगतो की नाही मी केलं तेच बरोबर आहे. तर इमोशन आडवे नाही आणायचे, आणि जेव्हा माणूस इमोशन आडवे नाही आणत तेव्हा तो प्रॉपरली प्रॉफिट करतोच. मेन मी सांगेन की आजपर्यंत जेवढे पण मी कोर्स केले आणि मी माझा अनुभव आहे, जो आजपर्यंत माझा अनुभव आला आहे तो मी शेअर करतोय, की माझा अनुभव हाच आहे की आजपर्यंत जितके पण टेक्निकल अनालिसिस असतील, जितकेही फंडामेंटल असतील, काही असतील, की ते तुम्ही तुमचे पेशन्स नाही ठेवले, इमोशन कंट्रोल नाही केले, फेअर ग्रीड कंट्रोल नाही केली, तर तुम्ही प्रॉफिट करू शकत नाही. तर त्यामुळे तुम्ही त्याच्यावरती जास्त कॉन्सन्ट्रेशन करा. कारण कसं आहे की शेअर मार्केटमध्ये दोनच प्रॉबॅबिलिटी, एक तर प्रॉफिट होणार किंवा लॉस होणार, तिसरं तर काही होऊ शकत नाही. आणि शेअर मार्केटमध्ये एखादा शेअर खाली आला तरी तो वर जातोच, पण माणसाकडे पेशन्स नसतो तेवढं थांबायचं. त्याच्याकडे ग्रीड येते किंवा त्याच्याकडे फेअर येतो, आणि ग्रीड फेअर आल्यामुळे तो विकून टाकतो. उदाहरणार्थ बघा की आता येस बँकचं झालेलं, येस बँकचा शेअर हा 300वरून खाली 140 150पर्यंत आलेला, तो लोकांनी घाबरून विकून टाकला कारण का त्यांना फेअर आला. पण तेच काही माणसं हुशार होते, त्यांनी अजून विकत घेतला, कारण त्यांना माहिती आहे हा डाऊन झाला आहे पण हा वाढणार आहे, आणि आज तो 275पर्यंत आहे, बरोबर. कारण काय असतं की त्यांचा कंट्रोल आहे स्वतःवरती. म्हणजे बोल ना, काय काय जे फेअरवाले आहेत त्यांचेच पैसे दुसऱ्यांना भेटतात, कारण का ते घाबरून ते विकून टाकतात. तर माणसांनी फेअर आला नाही पाहिजे, ग्रीड आली नाही पाहिजे, हाव पण नाही आली पाहिजे. काय काय बोलतात की अजून वाढलं पाहिजे, इंट्राडे अजून वाढेल, अजून वाढेल. इंट्राडेमध्ये जास्त करून जेवढं भेटलं आहे, जेवढा आपला स्टॉप लॉस आहे, जेवढा आपला टार्गेट आहे, ते अचीव करून आपण बाहेर येऊ शकतो त्या गोष्टीमधून. म्हणजे माझा अनुभव असा आहे की शेअर मार्केटबद्दलचा, की तुम्ही फेअर आणि ग्रीडवरती कंट्रोल केला, इमोशनवरती कंट्रोल केला, स्टॉप लॉस पाळले, टार्गेट नीट सेट केले, तर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये लॉस नाही होणार. आणि एज्युकेशन प्रॉपर केलं तर तुम्हाला शेअर मार्केटमध्ये कोणी बीट करू शकत नाही. पण इमोशनवरती कंट्रोल आलाच पाहिजे.
बरं, आणि तेच NLP मध्ये शिकवलं जातं.
हां,
मात्र तुमच्या या कोर्सेसमध्ये काय वयोगटातले लोक येतात?
बरोबर. आता आपण कसं आहे की NLP जो मी सेपरेटली घेतो, NLP त्याच्यामध्ये कुठलेही वयोगटातले आले तरी चालतील, 0 ते 100. पण NLP share market आम्ही जेव्हा घेतो तेव्हा 18 वर्षाच्या वरती वयोगट आम्ही घेतो, कारण का NLPमध्ये आपण शेअर मार्केटला त्याला जोडलेलं आहे. आणि share market कसं आहे की हा पैशाशी रिलेटेड आहे, मनीशी रिलेटेड आहे. त्याच्यात जर यंग मुलं आली तर नंतर ते अभ्यास नाही करू शकणार. जेव्हा पैसा माणसाकडे येतो ते अभ्यास करायला विसरू शकतात, शिकणार नाही तेवढे जास्त. त्याच्यामुळे 18 वर्षाच्या वरतीच. आणि कसं आहे की 18 वर्षाच्या वरती मुलं असतात ते थोडे अर्थसाक्षर सुद्धा होतात, त्यांना सुद्धा समजतं आणि त्यांचं एक करिअर होऊ शकतं चांगलं. आता share market हे उत्तम करिअर आहे. आज मुंबई युनिव्हर्सिटीने भरपूर कोर्सेस काढले आहेत अकॅडमिक 3-3 वर्षाचे, जे शेअर मार्केटसाठी आहे. भरपूर सर्टिफाय फायनान्शियल प्लॅनरचे प्रोग्राम आहेत भरपूर, म्हणजे तुमचं एक अख्खं करिअर होऊ शकतं याच्यावरती, आणि तुम्ही share market करून लोकांना सुद्धा चांगलं साक्षर बनवू शकता.
बस, इंट्राडे ट्रेडिंग बद्दल आपण इन डिटेल जाणून घेतलं आणि अगदी कार्यक्रमाच्या शेवटी काय संदेश द्याल प्रेक्षकांना?
मी प्रेक्षकांना एकच संदेश देऊ इच्छितो की तुम्ही प्रॉपर एज्युकेशन घ्या, ग्रीड आणि फेअर यावर मात करा, इमोशनवरती कंट्रोल करा, कारण का शेअर मार्केटमध्ये तुम्ही इमोशन विकत घेता किंवा विकता.
बिलकुल. आणि सर, तुम्ही इथे आलात आणि share market इंट्राडे ट्रेडिंग बद्दल खूप छान माहिती दिलीत, त्याबद्दल धन्यवाद.
नमस्कार.
गुरुकिल्ली यशाची मध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र पुन्हा भेटूयात एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत नमस्कार.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.